Kalyan स्टेशनवर तिकीट काउंटरवर मोठा स्कॅम, प्रवाशांची सुरू आहे अशी लूट, जे पाहिल्यावर तुमचे सुद्धा पायाचे जाळ मस्तकाला जातील. प्रवाशांनी या कर्मचाऱ्यांच्या विरोधात तीव्र संताप व्यक्त करत कडक कारवाई करावी अशी मागणी केली आहे. या घटनेची हकीकत जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. सोशल मीडियावरती सध्या कोकण रेल्वेतील एका धक्कादायक व्हिडिओने सोशल मीडियावरती खळबळ माजवलेली आहे, जिथे तिकीट काउंटरवरील कर्मचाऱ्याकडून प्रवाशांची मोठी लूट आहे. एका तिकिटामागे प्रवाशाजवळून तीस रुपये एक्स्ट्रा चार्ज घेतला जातोय. इतकंच करूनही तिकीट खिडकीवरील कर्मचारी ती गोष्ट मान्य करण्यासही तयार नाही. यावर एक प्रवासी त्याला जाब विचारताना दिसतोय. सध्या या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होतोय. प्रवाशांकडून तीव्र संतापसुद्धा व्यक्त केला जात आहे. तर नक्की हे प्रकरण घडलं कसं? तिकीट काउंटरवरील कर्मचाऱ्यांना फक्त तिकिटावरील नमूद रक्कम देण्याचा अधिकार असतो. ते प्रवाशांकडून कोणत्याही जादा रकमेची मागणी करू शकत नाही किंवा घेऊ शकतही नाही. मात्र कल्याण स्टेशनवरील एका तिकीट काउंटरवर प्रवाशांची लूट सुरू आहे. इथे एका तिकीट काउंटरवरील कर्मचारी प्रत्येक प्रवाशांकडून एका तिकिटामागे तीस रुपये एक्स्ट्रा चार्ज घेताना दिसतोय. धक्कादायक बाब म्हणजे एका प्रवाशाने याबाबत विचारणा केली असता तो त्याच्याशी अरेरावीची भाषा करत होता. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक प्रवासी तिकीट काउंटरवर नेत्रावती एक्सप्रेस या ट्रेनचे तिकीट काढण्यासाठी तिकीट काउंटरवर उभा होता. यावेळी त्याच्या लक्षात आले की तिकीट काउंटरवरील कर्मचारी प्रत्येक प्रवाशाकडून एका तिकिटामागे तीस रुपये अधिकचे उकळतोय. यावरून तो त्या कर्मचाऱ्याला विचारतो की तुम्ही प्रत्येक प्रवाशाकडून एका तिकिटामागे तीस रुपये एक्स्ट्रा का घेत आहात? त्यावर तो कर्मचारी आधी तिकीट काढलेल्या प्रवाशाला तिकीट दाखव असं म्हणतो, त्याचे तीस रुपये परत करतो. पण त्याने अशा प्रकारे आधी अनेक प्रवाशांकडून प्रत्येक तिकिटामागे तीस रुपये अधिकचे वसूल केले आहे. त्यामुळे प्रश्न विचारणारा प्रवासी पुन्हा तोच प्रश्न करत म्हणतो की आधी तुम्ही दोन जणांकडून अधिकचे पैसे घेतलेत आणि आता या प्रवाशांकडून घेत होता. त्यावरती तो कर्मचारी प्रवाशाच्या प्रश्नाला बगल देत बाजूला होण्यास सांगतो आणि त्यानंतर चुकून झालं असे म्हणतो. प्रवासी त्याला पुन्हा एकदा ठणकावून विचारतो की तुमच्याकडून एक ते दोन वेळा चुकून होऊ शकतं, पण सतत होत आहे. यावर तो कर्मचारी आपला गुन्हा लपवण्यासाठी काहीच उत्तर न देता प्रवाशाला काउंटरवरून बाजूला होण्यास सांगतो. पण तो प्रवासी बाजूला न होता वारंवार त्याला विचारणा करतो. चूक एकदा होऊ शकते ना, वारंवार कशी होऊ शकते? यावर तो कर्मचारी तुझ्याकडून जर अधिकचे पैसे घेतले नाही ना असे उलट उत्तर देतो. ज्या प्रवाशाकडून कर्मचाऱ्याने तीस रुपये अधिकचे घेतले तो संतापून म्हणतो की मी मी मागितल्यावर तू माझे तीस रुपये परत the less. अशा प्रकारे कर्मचाऱ्याने एकामागून एक आलेल्या तीन प्रवाशांकडून प्रत्येकी तीस रुपयाचे अधिक घेतले आहेत.
kalyan station तिकीट काउंटरवरील हा कर्मचारी प्रयागराजचे तिकीट काढणाऱ्या प्रवाशाकडून एका तिकिटामागे तीस रुपये अधिकचे वसूल करीत असल्याचा दावा व्हिडिओ शूट करणाऱ्या प्रवाशाने केला आहे. पण तो फक्त प्रयागराजला जाणाऱ्या प्रवाशांकडून अधिकचे पैसे वसूल करतो की इतर प्रवाशांकडूनही त्याने असे पैसे वसूल केले आहेत, याबाबत चौकशी झाली पाहिजे अशी मागणी आता केली जात आहे. प्रवाशांनी या कर्मचाऱ्याविरोधात तीव्र कडक संताप व्यक्त करत कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. हा video Dheeraj Vishwakarma ninety one अकाउंटच्या इंस्टाग्राम अकाउंटवरती शेअर करण्यात आला आहे. अनेकांनी त्यावर कमेंट करत आपलं मत मांडलं आहे. तर एका युजरने लिहिलंय की पेटी कॅश चेक करायला पाहिजे, तर दुसऱ्याने लिहिलं आहे की कल्याणला तीस आहे, तर अकोल्यामध्ये पाच रुपये एक्स्ट्रा घेतात, चिल्लर नाही म्हणून सांगतात. तर अनेकांनी विविध स्थानकावरील तिकीट काउंटरवर सुरू असलेल्या अशा फसवणुकीच्या घटनांबाबत वक्तव्य केलेलं आहे.
नेत्रावती. थांब जरा, थांब दोन मिनिट थांब. सर, तीस तीस रुपये कशाला एक्स्ट्रा घेताय त्यांच्याकडनं?
देखने दो ना.
नाही, तीस तीस एक्स्ट्रा कशाला घेतायत?
हाँ, देखने दो तो पहले टिकट.
तिकीट देखो, तीस तीस रुपये एक्स्ट्रा क्यों ले रहे हो आप?
हाँ जी.
हाँ, दो जन का हुआ, अभी इसका भी ले रहे हो? हाँ, तीस तीस रुपये एक्स्ट्रा क्यों चार्ज कर रहे हो लोग से?
दिया.
एक्स्ट्रा चार्ज क्यों कर रहे हो?
नहीं.
हाँ?
मिस्टेक.
क्यों मिस्टेक? दो जन का हो सकता है, तीन जन का हो सकता है. मिस्टेक एक ही बार होता है ना, बार बार कैसे होता है?
चलो चलो चलो.
मिस्टेक एक ही बार होता है ना, तो बार बार कैसे होता है मिस्टेक?
बार बार कहाँ हुआ है?
इसको भी लिया हुआ, अभी गया उससे भी लिया है. हाँ?
नहीं हुआ ना.
क्या मतलब इन लोग को चूतिया बना रहे हो क्या आप? इन लोग को चूतिया बना रहे हो? हाँ?
थोड़ा ठीक से बात करने का है.
नहीं, ठीक से बात कर रहा हूँ. इन लोग को पैसा क्यों ज्यादा ले रहा है?
सही तो बात कर रहे हैं, ठीक से ही तो बात कर रहे हैं, क्या गलत बात कर रहे हैं आपसे?
पैसा ज्यादा क्यों ले रहा है वो लोग से? मराठी येतं बोलता? मराठी बोलता येतं का?
काय मराठी बोलताय?
मी काय बोलतो, पैसे का एक्स्ट्रा घेतायत?
सही तो बोल रहे हो, क्या बोल रहे हो, गलत बोल रहे हैं?
प्रत्येक पॅसेंजर कडून तीस तीस रुपये एक्स्ट्रा का घेतायत?
नहीं लिया है.
लिया आहे, माझ्याकडे व्हिडिओ आहे, माझ्याकडे व्हिडिओ आहे.
अरे मैं भी अभी नहीं देखता तो, तो लिए थे.
पर पॅसेंजर कडून तीस तीस रुपये एक्स्ट्रा घेतोय.
किसी से नहीं लिया, दिया.
लिया है ते काय बोल, कितना लिया?
अरे मैंने बोला तब ना दिया. अरे मैंने बोला तब ना दिया, मैंने देखा तभी ना बोला आपको.
तीस तीस रुपये एक्स्ट्रा घेतोय प्रत्येक पॅसेंजर कडून.
हाँ?
हो सर, प्रत्येक पॅसेंजर कडून तीस तीस रुपये एक्स्ट्रा घेतोय.
मैंने देखा तभी ना बोला आपको.
दिया है नहीं.
हर पैसेंजर से तीस तीस रुपए ले रहे हो आप.
दिया उसको.
अरे मैंने देखा, बोला तब ना दिया.
तीन तीन लोकांचे एक्स्ट्रा घेतले तिकीट, तीन लोकांचे.
एक एक आदमी
तीन जनों के पास से तुमने एक्स्ट्रा पैसा लिया है.
एक आदमी का हुआ.
एक का नहीं है, ये लोग सब बोल रहे हैं. टाकून दे ना kalyan station.
ऐसा नहीं करने का सर, ठीक है, ऐसा नहीं करने का. अरे मैंने देखा तब ना दिया आपने, अपनी तरफ से दिया मेरे को तीस रुपए, अपनी तरफ से दिया मेरे को आपने तीस रुपए.
न्यू दिल्ली क्या? न्यू दिल्ली. kalyan station प्रयागराजचे तिकीट काढतायत, त्याच्यावरती प्रत्येक पर्सन कडून तीस तीस रुपये एक्स्ट्रा घेत आहेत.
हाँ भाई देखो ना ticket.
Kalyan station Kalyan ticket ticket master येते. काय टेन्शन घेऊ नको, तुझी व्हिडिओ आली, टेन्शन नको.
तर या संपूर्ण घटनेवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.